रातीला आता
झूम करा.
लावा अत्तर दिव अंग अंग मी रंग खेळते केसामधी मरवा ओ पिकल्या पानाचा. अहोजी ऐकलं ना? ओ पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा. थोडी झुकून थोडी वाकते, थोडी झुकून थोडी झुकून दे ना, थोडी झुकून थोडी वाकते, पडला पदर लाज झाकते, हो पडला पदर लाज झाकते, नेम धरून बाण फेकते, हो नेम धरून बाण फेकते,
तरी आवाज तिचा फिका झालाय बरं का. पहिला आवाज लय भारी होता इथं.
तुमची ना माझी हौस इश्काची, तुमची ना माझी हौस इश्काची. हळूहळू पूर्वा ओ पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा, पिकल्या पानाचा देटकी हो हिरवा. ह्या गाण्याची खासियत अशी आहे, दिल्लीमध्ये राज्यपाल बसले होते, त्यांच्या डोक्यावर चारच केस होते. म्हणजे जेव्हा लावणीची सुरुवात झाली साहेब, सुरेखाबाई सुरेखाबाई म्हटलं हसतात का, ते मुलाखतीमध्ये सांगतात ते चार केसांवरती जेव्हा ही लावणी सुरू झाली आणि त्यांनी जो कोंब काढला, म्हणजे इतकं त्यांना म्हणजे त्या बाईचं सौंदर्य आणि ती बाईची आदा म्हणजे एवढं त्यांना कौतुक वाटलं.
कार्यकर्ता आहे तो पण सिन्नरमधनं. नाही, सिन्नरमधनं त्याची निवड आहे कार्यकर्ता म्हणून.
आ महाराष्ट्राचे जे मंत्री होते आर आर पाटील साहेब, त्यांनी जेव्हा मला फड सांभाळा तुला सुलोचना माईंची जी लावणी आहे, मी योग्य तिची नाही आहे पण मी प्रयत्न केला.
अं, त्याचं नाव लक्षात नाही माझ्या, पण तो ओळखतो आपल्याला.